मित्रांनो, हे जे उदाहरण आहे ना, काय म्हणणं आहे त्यांचं, एका तळ्यामध्ये एका दिवशी जेवढे कमळ होते, म्हणजे पहिल्या दिवशी जर एक कमळ असेल तर दुसऱ्या दिवशी परत एकाचे डबल दोन कमळ, तिसऱ्या दिवशी परत दोनाचे डबल चार कमळ, असं होत होत सहाव्या दिवशी तीनशे चौऱ्याऐंशी कमळ होत आहेत. मग याला टेक्निक काय वापरायची तुम्हाला सांगतो. पहिल्या दिवशी एक कमळ, त्याचं दुप्पट दुसऱ्या दिवशी दोन, याचं दुप्पट तिसऱ्या दिवशी चार, याचं दुप्पट चौथ्या दिवशी आठ, याचं दुप्पट पाचव्या दिवशी सोळा आणि याचं दुप्पट सहाव्या दिवशी किती? बत्तीस. पटतंय? मग कितव्या दिवशीचे कमळ दिले? सहाव्या दिवशीचे. मग सहाव्या दिवशी कोणता आकडा आला तुमचा? बत्तीस. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, बरोबर. हे जे बत्तीस आहे ना, बत्तीस ने तीनशे चौऱ्याऐंशी ला भागायचे. सोळाचा पाढा येतो, सोळा दोन बत्तीस, सोळा दोन बत्तीस, अडोतीस होऊन बत्तीस गेले, उरले सहा, सोळ चौक चौसष्ट. मग वरती चोवीस, खाली दोन. चोवीस ला जर तुम्ही दोन न भागलं ना तर येणार उत्तर किती? बारा. तुमचं जेही उत्तर येईल ना बाळांनो, ते पहिल्या दिवशीचं उत्तर असणार. मग दुसऱ्या दिवशीचं बाराची दुप्पट चोवीस, असं वाढत वाढत ते जाणार. म्हणजे येणार उत्तर किती? पहिल्या दिवशी किती कमळ होते? बारा कमळ होते. पुढचं उदाहरण नेहमी सारखं तुम्हाला सोडवायचं, उत्तर कमेंट करायचंय. चॅनलला फॉलो करा, शेअर करा. खूप खूप धन्यवाद.